तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे गणेश चतुर्थी आणि पुन्हा एकदा स्वागत आहे डेली ब्लॉगमध्ये. हा डेली ब्लॉग असणार आहे. तर जसं की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच पाहिलं असेल की आम्ही लग्नाच्या शॉपिंगला गेलो होतो. आमच्या सोनताईचं लग्न आहे तर त्याची शॉपिंग चालू आहे आणि आमची शॉपिंग झालेली आहे, पण अजून आईंसाठी वगैरे साडी वगैरे घ्यायची, ड्रेस घ्यायचा आहे एक, जय जयेशसाठी त्यांच्यासाठी ड्रेस घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला बाहेर जायचंच आहे आणि आज गणेश चतुर्थी आहे, त्यामुळे आम्ही रात्रीच ठरवलं होतं की सकाळ सकाळ जाऊन आपण थेऊरला जाऊयात आणि छान दर्शन घेऊयात. कसं होतं, आधी हिंजवडीला होतं तर ते खूप लांब असायचं आणि त्यामुळं इतक्या लांब येणं जमायचं नाही, कारण वर्किंग पण असायचं. आता ह्यांचं वर्किंग पण चालू आहे, आज तर वर्किंग आहे पण मॉर्निंग आहे, लवकरात लवकर इथून जा जाऊन येऊ आम्ही. त्याच्यामुळे आज गणेश चतुर्थीनिमित्त चालू आहे आम्ही दर्शनाला. आज उपवास देखील आहे आणि तसंच शॉपिंगला पण जायचं आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा, लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर नक्की करा आणि स्किप करू नका. ब्लॉग संपल्यानंतर कमेंट करायला विसरू नका की ब्लॉग तुम्हाला कसे वाटत आहेत. बाकी ब्लॉगला जेवढं प्रेम देत आहे, डेली ब्लॉगला तुम्हाला ब्लॉग बघायला खूप आवडते ते मला नोटीस झालेलं आहे, कारण केरला ब्लॉगला तितके व्ह्यूज गेले नाही जितके डेली ब्लॉग्सला येत आहेत, तेवढंच प्रेम केरला ब्लॉग्सला पण द्या. तर त्याच्यासाठी एक्सायटेड आहात का तर मी ते ब्लॉग टाकेल. आणि चलो चलते है. आणि इथे आमचे आहो आहो पण मस्त तयार झालेले आहेत, मस्त कडक व्हाईट शर्ट घातलेला आहे. म्हटलं आपण दर्शनाला चाललो तर छान आवरूनच जाऊयात. गणपती बाप्पाचं सकाळ सकाळ छान दर्शन पण होईल. आज त्यांचं वर्किंग आहे, त्यांना कंटिन्यू खूप आता आजकाल आहो आमचे खूप बिझी झालेत, पण तरी आमच्यासाठी वेळ काढतात, त्याबद्दल thank you. तर चलो चलते है. पण महत्त्वाचं शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी देवपूजा करून घेते, देवपूजा करून झाल्यानंतर मग आपण निघूयात दर्शनासाठी. आणि चला आम्ही चाललोय आता, निघालोय. <laughs> मला न सांगताच जाऊन आलात आलात पण दर्शनाला जाऊन.
चला. कुठे? चला चला, आवरा बसा, जायचं अजून. लगेच मला न सांगता जाऊन आलात.
काय सांगा बाबा, तुम्ही जाऊन पण आला असताल दोन मिनिटात.
हो, गाडीत बसल्या बसल्या लगेच थेऊरला पोहोचलो ना.
<laughs> नुसता पाऊस सुरू आहे, नुसता पाऊस. काल तर दिवसभर पाऊस सुरू आहे आणि अजिबात त्याला हेच नाही, ऊन नाही काही नाही, दिवसभर कंटिन्यू पाऊस असल्यावर पण नाही छान वाटत, आहे का नाही?
हम्म, थोडं ऊन पाहिजे, कपडे सुकत नाहीत.
हा, कपडे सुकण्याचा लय प्रॉब्लेम होऊन जातो आणि एवढा जोरात पाऊस चालू आहे ना कालपासून की काय सांगायलाच नको.
तरी ते किती छान दोघं जण चाललेत बघा. बहीण आपली दोघांच्या बॅगा घेतल्यात आणि दोघं जण चालत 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 स्कूलला. आम्हाला पण आप- तुम तुमची पण अशीच मेमरी आहे का हो? नाही, तुम्ही हॉस्टेलला जाता, पण माझी तर आहे बाबा.
नाही, माझ्याच मेमरी. हो.
माझं तर आजी वगैरे कोणी सोडवायला यायची ना, मम्मी मम्मी तर नाहीच, मम्मी शाळेतच असायची. तर आजी अशीच बॅग अडकवायची आणि मी चालत चालायची.
अरे वा.
भारी वाटतं ना असं.
हम्म.
चतुर्थीमुळे आज खूप जास्त गर्दी आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत मंदिरामध्ये आणि लक चांगलं आहे की अजिबात गर्दी नाही आहे, एकदम मोकळं आहे. पण कारण सकाळी सकाळी आलो असतो ना खूप जास्ती, पाच सहा वाजता, तर खूप जास्त गर्दी असते. कसं आहे, चल. जाहो मागे आहेत. एवढी गर्दी नाही आहे, पण तरी पण त्या ह्याच्यातनं इतकं फिरून फिरून यावं लागतंय ना की बस पाहू शकता, लय फिरून जावं लागतंय. तर अशा प्रकारे छान दर्शन झालेलं आहे, मस्त, अजिबात गर्दी नाही, काही नाही, असं शांततेत दर्शन झाल्यावर खूप भारी वाटतं. पाय धुयात का एकदा? नाही, परत घाण होणारच आहे, कारण आम्ही चप्पल खूप बाहेर काढलेली आहे.
चराचरात तूच तू ह्या सृष्टीचा आधार.
तर इथं आमचे आलेले आहेत दहीवडा, साबुदाणा वडा उपवासाचा.
हम्म.
आम्ही आधी खाऊन घेतो छानपैकी.
हम्म. हे बसन ना?
हा कसला भारी वाटतंय ना.
हा हा बसन झाला बरोबर ना?
हा हा बस. तर इथं शॉपिंगची चालू आहे. ते किती सुंदर सुंदर जॅकेट्स अँड ऑल आहे.
आता याची शॉपिंग चालू झाली परत एकदा.
परत एकदा सारखी शॉपिंग चालू आहे. थोडं साड्यांचं पण दाखवा बरं का, म्हणजे मला त्या पहिल्यावाल्या ब्लॉगमध्ये दाखवा.
हम्म.
साड्या साड्या साड्या, त्या साड्या घेऊन टाक, ज्या आवडत नाही त्या साईडलाच काढ.
झाली आमची shopping झालेली आहे. हाउज the जोश? मस्त साड्या पण भेटलेल्या. साड्या खूप भारी भारी होत्या. खूप कन्फ्युजन झालं होतं साड्यांमध्ये कोणती साडी चॉईस करावं. असंच होतं इथं आल्यानंतर. साड्या खूप भारी भेटतात, त्याच्यामुळे एकच आम्ही स्पॉट निवडतो. आणि अजून तर पुण्यात पण आहेत भरपूर स्वामिनी वगैरे, तिकडे पण खूप भारी भारी साड्या भेटतात. आणि मेन इथं कसं जेंट्सचं वगैरे सगळ्यांचं एकत्रच इथं भेटतं, त्यामुळे एक एकटी सगळी कामे होऊन जातात. तर झालं, shopping झालेली आहे. आता घरी जाऊ, घरी जाऊन मस्तपैकी आराम करू आणि मग बाकीची कामे उरकेल मी. तर घरी आलोय, फ्रेश झाले मी. आणि इतका पाऊस चालू आहे त्याच्यामुळे इतकी थंडी वाजून आली आहे, त्याच्यामुळे स्वेटर वगैरे घातलं आहे. आणि लगेच आल्याला कुकर लावून दिला, कारण भूक पण लागलेली आहे. आणि आहोंचे इकडं आमच्या असं काम चाललेलं आहे. इथं तुम्हाला केस दिसतील, हा डमी आहे, नाही तर तुम्हाला वाटायचं अरे डमी घेऊन बसले की काय, कोणती पोरगी घेऊन बसले काय. तरी डमी इकडे, इकडे आमच्या आहो काम चाललंय त्यांचं. इकडं मस्त वातावरण बाहेर असं ग्रीनरी आणि पाऊस बघत बघत आमचं काम चाललेलं आहे. तर मी त्यांना डिस्टर्ब नाही करत. तर चलो, आपलं कुकर झालेलं आहे, तर कुकर लावलेलं आहे मी आणि आता आमटी करून घेते. तुमच्या तिकडे पण भरपूर पाऊस पडतोय का? कमेंट करून सांगा किती पाऊस चालू आहे तुमच्या इकडे. आमचा तर सारखाच चालू आहे, बंद करायचं काही का नावच घेत नाही, ऊनच पडत नाहीये. इथं आपली शेंगदाण्याची आमटी छान रेडी झालेली आहे आणि रताळं. आता मी नाश आता छान खाऊन घेते रताळं आणि आमटी. त्याला छान उकळी येऊन देते आधी. तर इथं मी बनवला ॲपल ज्यूस. खूप जास्त भूक लागली त्याच्यामुळे ॲपल ज्यूस बनवला आहे. आहोंना पण दिला आहे, आहोंचा फोन चालू आहे. तर आता मी मस्त ॲपल ज्यूस पिते आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर अशा प्रकारे जेवणाची तयारी झालेली आहे. इकडं मी शेंगदाण्याचं कूट करते, तर सगळे मसाले टाकले ते ह्याच्यासाठी की भेंडी भाजी, भेंडीची भाजी बनवायची त्याच्यासाठी हे सारण. आणि तसेच बारीक मिरची पण ह्याच्यासाठीच केली. तर मी सिंपल भाजी बनवणार आहे भेंडीची, फक्त कूट टाकणारे, मसाले टाकणारे आणि मिरची टाकणारे तेलामध्ये फ्राय करून अशा प्रकारे भेंडीची भाजी तयार होईल. आणि थोडी कोथिंबीर शेवटला गार्निशिंगला. आणि मी अजून एक भाजी बनवणार आहे हरभरा आणि बटाट्याची. तर त्याच्यासाठी वाटण करायचं, तर मी कांदा, खोबरं चांगलं भाजून तेलामध्ये तेलामध्ये असं लालसर भाजून घेणार आहे. आणि मग कूट करताना ही मिरची, आलं, लसूण हे कांदा आणि हे जे परत परतलेलं आहे आणि हे जे मोठे मोठे कापलेले टमॅटो हे सगळं मिश्र आणि थोडी कोथिंबीर असं करून एक वाटण तयार करणार आहे. आणि थोडा लसूण मी ह्याच्यासाठी पण ठेवलं, हे टमॅटो आणि लसूण हे वरणासाठी ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे आता मी भाजी तयार झाल्यावर तुम्हाला सांगते. मी तुम्हाला सांगितली कशी भाजी करते. आता हे डायरेक्ट वाटण वाटेल आणि मग ही हे आता मी कुकरला उकडून घेणार आहे, बटाटा उकडून घेणार आहे आणि हे पण कुकरला शिजवून घेणार आहे. आणि मग डायरेक्ट वाटण टाकायचं, भाजी टाकायची, मसाले टाकायचे, झाली आपली हरभरा बटाट्याची भाजी. आणि हे सगळं मिश्रण एकजीव करायचं झालं भेंडीची भाजी. तर आता पूर्ण स्वयंपाक झाल्यावर मी तुम्हाला दाखवते काय काय स्वयंपाक केला आहे ते. तेलामध्ये आता मी नुसतं परतून घेते आणि मग मी इथं जो मसाला बनवला, मी कूट केलं होतं मिरची टाकून वगैरे मसाले टाकून, ते डायरेक्ट ह्याच्यात टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि मग आपली भेंडीची भाजी रेडी. मीठ, मिरची, मसाला टाकून आता सगळं छान एकजीव करून छान भाजी परतून घेणार आहे मी. अशी छान सुटसुटीत अशी भाजी ऑलमोस्ट रेडी आहे. आता मी त्याला ही छान एकजीव करून घेते, म्हणजे आपली भेंडीची भाजी रेडी होईल. तर इथं वाटण मी वाटण वाटलं होतं ते असं तेलात छान फ्राय करून म्हणजे तेलात छान परतून घेते. आणि इकडे आपले छान बटाटे पण उकडलेत आणि हरभरा. आता हे सगळं एकजीव मिक्स करून आता याच्यात फक्त छान मसाला परतला की कोथिंबीर टाकून मीठ टाकून भाजी शिजवून घ्यायची. आणि इकडे मी चपातीचं पीठ पण मळलं आणि इकडे खोबरं हे आता मी खिसणार आहे. ह्याचं काय बनवते हे सर्व शेवटला मी डायरेक्ट दाखवणार आहे. त्यावेळेस पूर्ण ताट जेव्हा तुम्ही बघताल त्यावेळेस तुम्हाला बनेल की मी गोड काय बनवते नक्की. तर ब्लॉग अजून संपलेला नाही आहे, पूर्ण बघा आणि शेवटला बघा मी जेवणाला आज काय काय पूर्ण डिशमध्ये केलेलं आहे. तर अशा प्रकारे आता इथं छान भाजी तयार होईल. बघूनच तुम्हाला वाटत असेल कसली सुंदर भाजी झालेली आहे. तर त्याला छान थोडं शिजवून घेते आणि मी शेवटला ताट दाखवते. तर पूर्ण दमली आता, <laughs> असं झालं कधी जेवण करते एवढी भूक लागली. आणि भाजी दोन भाज्या रेडी आहेत आणि म्हणजे एक वाटाणा बट सॉरी वाटाणा बटाणाच म्हणते, हरभरा बटाटा आणि वरण भात रेडी आहे, भेंडीची भाजी रेडी आहे, चपाती आता फक्त गरम गरम करायची आणि गोड पदार्थ काहीतरी असा पूर्ण नैवेद्य तयार करते, देवाला दाखवते. आणि मग देवा देवाला दाखवल्यानंतर दिवाबत्ती करून मग आम्ही जेवायला बसू, त्यावेळेस तुम्हाला ताट दाखवूच. आणि छान वाटतं, मजा येते. आज खूप दिवसानंतर मी चतुर्थी पकडायला सुरुवात केली. आधी पकडत होते पण मग त्याच्यानंतर जरा शेड्यूल खूप बिझी असायचं, गोष्टी तब्येत पण ठीक नव्हती, पण आता तब्येत छान आहे. तुम्ही मेसेज पण करतायत कमेंटमध्ये की ताई तब्येत छान आहे का, तब्येत छान आहे. हो, माझी तब्येत खूप छान आहे, त्याच्यामुळेच मी व्लॉग टाकते. एकदम ठणठणीत आहे आणि मस्त वाटते आता मला. तर तुम्ही पण स्वतःची काळजी घ्या, कारण खूप पाऊस चालू आहे बाहेर, वातावरण खूप चेंज होतं आहे, त्याच्यामुळे व्हायरल गोष्ट व्हायरल खूप होतं आहे, म्हणजे व्हायरल फीवर वगैरे भरपूर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाहेरचं टाळा खाणं टाळा आणि हेल्दी खा घरातलं. मला चांगली <laughs> मला चांगलं कळालं, त्याच्यामुळे अशी वेळ येऊ नये कोणाला आजारी असल्यावर. त्याच्यामुळे मी म्हणते की स्वतःची काळजी घ्या. मी माझी काळजी घेतेच आहे, मी बरी आहे आणि तुमच्या प्रेमामुळं तर सुष्मिता चांगलीच आहे. तर चला आता मी चपात्या करून घेते. तर इथं आपला नैवेद्य तयार आहे. ते भेंडीची भाजी आणि भात, वरण, बटाटा वाटाण्याची भाजी, हरभऱ्याची भाजी, ठेचा, पापड आणि मोदक अशी प्रकारे स्वयंपाक रेडी. आता आम्ही जेवण करून घेतो. तर अशा प्रकारे आपलं ताट रेडी आहे. जसं की मी सांगितलं, सगळं ताट सजून आज आहोंना इतक्या दिवसातनं भेटतंय, नाही तर दररोज आम्ही सिम्पलच करतो, भाजी चपाती भात वरण वगैरे, पण आज गोड वगैरे दोन भाज्या, त्याच्यात काकडी सॅलड सगळंच आहे. त्यामुळं आज आहो भरपूर खुश होतील. खुश आहेत का?
खूपच जबरदस्त. आता एक्साइट झाली, एक्साइटमेंट झाली.
<laughs> फक्त छान लागावं.
हम्म. <laughs>
<laughs> जेवण करून घेतो आम्ही. तर अशा प्रकारे आजचा ओव्हरऑल म्हणजे डेली म्हणजे डेली रुटीन होतं माझं. तर तुम्हाला आजचा पूर्ण ओव्हरऑल ब्लॉग कसा वाटला, जेवण कसं वाटलं, तर ते नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तिकडे सानिकाला व्हिडिओ कॉल केला आहे चिडवण्यासाठी. तर ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या, असंच प्रेम द्या, असंच सपोर्ट करा. चलो आता मी जेवण करते आणि झोपून घेते. बाय.